सो फ्रेंड्स, नाही का इकडे एक ते पंधरा आहे ना, आता आपण त्या साईडला जातोय. भगवान विष्णू अवतार के अंकन कारण दशावतार गुफा आहे. फ्लोर होता नाट्य मंदिर बघा, बघू शकता इकडे ना लेणी नंबर तेरा आहे. गाईस, सूर्य सूर्यदेव ना खूप तापले. गुफा नंबर अकरा आहे. हा, इथे इथे ना काहीतरी आहे वरती, बघूयात. खूप नॅरो अशा स्टेअर्स आहेत. Let's see. So guys, गुहा नंबर पंधरा. सी, ऊन एवढं चमकतंय ना, दिसतच नाही. खूप अं, वरती आहे. I don't think it's a good idea to climb, पण ना जाऊयात. जसं जसं वरती जातोय ना, साईडला ना छोटे छोटे रूम्स आहेत. एक्सलंट. ही पण बरीच मोठी दिसते केव्स. माहीत नाही इथे गर्दी का नाही आहे. Wow, amazing. Double storey cave आहे. इथे पण मंदिर बनवायचं प्लॅनिंग होतं बहुतेक, पण अनफॉर्च्युनेटली हे ना कंप्लीट नाही झालेलं दिसतंय. गुहा नंबर पंधरा इन्फॉर्मेशन दिली इथे. भगवान विष्णू अवतार के अंकन कारण दशावतार गुफा आहे. सो गाईज, ही जी आहे ना cave number fifteen, double storey cave आहे. जसं की कैलास टेम्पल होतं ना, बापरे, इथल्या ज्या पायऱ्या बघत्या ना खूपच. एक मिनिट, मी लाईट ऑन करतो. बघा, भयानक पायऱ्या आहेत, मोठाल्या आहेत खूप. एक एक फुटाची पायरी असेल ही एवढी. बापरे.
वा, हे असं डबल स्टोरी केव आहे, खूपच भव्य. अरे बापरे, मी पण फर्स्ट टाइम आलो इकडे वरती, वर नव्हतं आलो कधी. सी, आपण इकडून वाजलो आत्ता वरती. हे टेम्पलचं काम राहिलंय बहुतेक, म्हणजे अर्धवट झालंय. फिफ्टीनमध्ये ना विष्णू दशावताराचं जे हे आहे ना, दशावतार तशा मूर्त्या आहेत. बऱ्याचशा अशा काही पार्ट्स आहेत ना यातले, ते अर्धवट मिसिंग राहिले आहेत. इकडे आता अंधार आहे तसा, तर आपण बघू लाईट सांगा. अद्भुत, कांट इव्हन इमॅजिन. खूपच भव्य असं बघा इकडे आपण वरच्या फ्लोअरला आहे. आणि अगेन इथे ना शिवलिंग आहे आतमध्ये. म्हणजे मंदिराच्या प्रत्येक ठिकाणी इव्हन वरती सिलिंगला आहे ना सुंदर असं कोरीव काम केलं आहे. पाय दुखतील पण ना, हातही दुखेल पण ना, हे केव्सचं जे शूटिंग आहे ना, इथे विष्णू अवतार दिसतो आपल्याला. जे शूटिंग आहे ना केव्सचं ते नाही संपणार, म्हणजे मेमरी फुल होईल. बघा तुम्ही, जसं हे जे आपण त्या साईडने आलो आता, एवढी मोठी केव्ज आहे, ही पण भव्य अशी केव्ज आहे फिफ्टीन नंबर. काही काही ठिकाणी पेंटिंग आहे बनवायचं. तर इथे कदाचित शिवलिंगासाठी जागा असेल ही, जे दिसतंय तसं. अं, दशावतारापैकी हा एक I think वरापुरण नाही, वरा अवतार दिसतोय. अतिशय अद्भुत. इथे जाळी लावली, तिकडे न जाऊ कोणी म्हणून, रिस्की असतं ना, पडायची भीती असते. बघू शकतो समोर.
सो ना गाईज, आपण ना तो वरतून आलो आहे असं सेकंड फ्लोअरवरनं. वरती दशावतार होते विष्णूचे. खाली पेंडिंग आहे अजून काम त्यांचं, म्हणजे त्या त्या काळातलं पेंडिंग त्यांनी केलं नाही, माहीत नाही what was the reason. आणि हे जे आता आज चाललो आहे ना आपण, हे त्या काळातले ना नाट्य मंदिर आहे. नाट्य मंदिर म्हणजे साईडने आता असे इकडे जी जागा होती ती वाद्य वाजवण्यासाठी असणार. आणि हे मध्ये जे आहे ना, हे आता आपण जसं म्हणतो डान्स फ्लोअर, तसं एवढा डान्स फ्लोअर होता नाट्य मंदिर. बघा, म्हणजे त्या काळातही नाट्य वगैरे चालायचे, असे डान्स वगैरे चालायचं. असो, जाऊयात नेक्स्ट केव्ह. आपण आता केव्ह नंबर फिफ्टीनवरनं ना खाली जातोय रिटर्न. स्टेअर केस बघू शकता तुम्ही किती उंचावर होतो आपण. समोर जे विलेज आहे आणि या पायऱ्या आहेत एवढ्या. सो फ्रेंड्स, इथे ना गुहा नंबर चौदा आहे, पण ना अंदर खूप डार्क असल्यामुळे ना म्हणजे शूटिंग करता येणार नाही आतमध्ये. तर आपण असंच पुढे जाऊया इकडे गुहा नंबर थर्टीनवरती. इकडे ना लेणी नंबर तेरा आहे, पण सुरू होते खतम हो जाते भाई. म्हणजे इकडे या काय काय अशा अंडे अनडेव्हलप म्हणतो, अंडर छोट्या अंडर डेव्हलप वगैरे जे म्हणतो ना इनकम्प्लीट, त्या टाईपच्या केव्ज आहेत. काय नाही एवढे होतं इथे काहीतरी करणार होते, मे बी त्यांचा प्लॅन होता काही बनवायचा इकडे, पण अजून बनलं नव्हतं काही. तरी याला थर्टीन नंबर नाव दिलं आहे केव्हला. गाईस, सूर्य सूर्यदेव ना खूप तापले आणि इथे बरेच जण आता ना विसावा घेत आहे बघा झाडामध्ये ना, दमलेत ना खूप चालल्यामुळे. आणि आता इकडे जे आहे ना केव नंबर ट्वेल्व आणि I think तीन स्टोरी बिल केव आहे. वन टू थ्री, हो डबल स्टोरी आहे, तीन मजले टोटल ना, म्हणजे ट्वेल्व नंबरमध्ये. आपण नाही जाणार बहुतेक इकडे वरती ना एवढं, कारण ना ऊन खूप झालं आहे आता. काय आपण जवळ असल्यामुळे ना कधी येऊ शकतो एखादा ब्लॉग बनवायला नवीन. बघू शकता,
केव्ज आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
असं वाटतं काहीतरी एखादं फाईव्ह स्टार हॉटेल बनलं होतं इथे. त्यांच्या काळातलं हॉटेल वगैरे दिसत आहे वरती ना, रूम्स दिसत आहेत. म्हणजे if you can imagine, जसं की आता जे हॉटेलचे कन्स्ट्रक्शन असतात ना त्या टाईपमध्ये हे यांचं कन्स्ट्रक्शन झालं आहे इथे आणि मे बी तसंच असणार आहे. आपण एखाद्या दिवशी ना गाईड करून आल्यानंतर विचारूयात. आणि एवढं तीन स्टोरी तर बघणार नाही आपण, जेवढं होईल तेवढं करूया कवर आता.
तर ना तीन स्टोरी जे आहे ना त्याला तीन तळ म्हणून ओळखतात. आठव्या शताब्दीमध्ये झालं आहे. गौतम बुद्ध जे आहेत ना त्यांचं आतमध्ये मूर्ती असणार आहे, त्यांनी मेन्शन केलं आहे. येस, बघू शकता आपण इथे गौतम बुद्ध. आणि इकडे यांनी ना जाळी लावली आहे अशी. त्यांना हां इथे इथे ना काहीतरी आहे वरती, बघूयात. खूप नॅरो अशा स्टेअर्स आहेत. Let's see, बघतो. अं, अतिशय छोट्या अशा पायऱ्या आहेत इथे आणि इथे काही खास नाही आहे, पण ना इथनं जे व्ह्यू दिसणार आहे तो खास आहे. नाईस. म्हणजे वरती काही खास नाही आहे, व्ह्यू नाईस आहे. सो फ्रेंड्स, इथे ना गुफा नंबर उन्हामुळे चमकत आहे अकरा, गुफा नंबर अकरा आहे, बघू शकता. हे पण तीन स्टोरी आहे. म्हणजे या साईडला आपण आलोच नव्हतो ना, तर इकडच्या ज्या केव्ज आहेत ना बऱ्यापैकी मोठ्या आहेत सगळ्या. मे बी त्या काळातले हॉटेल्स वगैरे असतील, सांगता येत नाही. आणि ऑब्व्हियसली आपण वरती जाणार नाही आहे. इथेही बुद्ध विहार आहे, श्री गौतम बुद्ध त्यांच्या आहे त्या. वरती जाण्याचा रस्ता आहे इथून, तिथून आतूनच आहे. पण ना ऊन तर झालंच आहे आणि आपण नाही जाणार वरती. बघा गौतम बुद्धजी बसलेले आहे. पूर्ण कंप्लीट अशी नाही आहे, अर्धवट आहे. आणि इकडे वरती जाण्यासाठी ना स्टेअर्स आहे, पण अगेन स्टेअर्स अशा आहेत ना, पण नाही जाणार होत वर. Maybe next time.
Three, two, one.